नमस्कार, मी S R PAWAR आणि माझं चॅनल आहे बी पॉझिटिव्ह. अर्थात आपण पॉझिटिव्ह असलं पाहिजे, आपल्या आसपासचं वातावरण आपण पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपली विचारसरणी ही पॉझिटिव्ह असली पाहिजे आणि आपण पॉझिटिव्ह जर जास्तीत जास्त असू तर निश्चितपणाने आपण आपल्या आयुष्यामध्ये एक आनंदी जीवन जगू शकतो, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये यशस्वी होऊ शकतो. आणि हे सगळं करायचं असेल तर आपल्याला पॉझिटिव्ह असलंच पाहिजे. म्हणून माझ्या चॅनलचं नावही पॉझिटिव्ह आहे आणि मी जो विषय घेऊन आलेलो आहे तो अर्थात तुम्ही त्याचं टायटल सुरुवातीला वाचलेलं आहे आणि ते वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. वेळ न लावता आपण विषयाला सुरुवात करूया. माझा आजचा विषय <clears throat> हा सुरेश कुटे, त्यांची ज्ञानराधा बँक, त्यांची वेगवेगळी प्रॉडक्ट्स आणि सुरेश कुटे यांच्याकडे आपण पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक दृष्टीने का बघावं आणि का त्यांना सपोर्ट करावं याच विषयी मी थोडक्यात बोलणार आहे. सुरेश कुटे यांच्या <clears throat> सपोर्टमध्ये मी काही बोलत आहे. याचा अर्थ सुरेश कुटे आणि माझा असा काहीतरी फारच संबंध आलेला आहे असं अजिबात नाही. माझं हे सगळंच्या सगळं हे जे चालू आहे किंवा मी हे या यूट्यूबच्या चॅनलवरती आलेलो आहे आणि काही मुद्दे मांडत आहे, हे फक्त दहा ते बारा दिवसामध्ये हा सगळा उद्योग मी सुरू केलेला आहे. आणि याचा अर्थ मी फार काहीतरी खूप मोठा यूट्यूबर आहे आणि माझ्या मुद्द्याने फारच काहीतरी उलथापालथ होत आहे किंवा मला कोणीतरी येऊन मदत केलेली आहे आणि हे बोला असं सांगितलेलं आहे, असं अजिबात नाही. मला अशा कुठल्याही लोकांची माझी ओळख नाही, कुठल्याही लोकांनी माझ्याकडे येऊन असं काहीतरी सांगण्याचाही संबंध नाही. परंतु सामान्य जनतेमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या मान्य आहेत किंवा त्या चर्चेल्या जात आहेत आणि सामान्य लोकांची काय चर्चा आहे हे मी मांडण्याचा फक्त प्रयत्न करत आहे. तर मला असं वाटतं की सुरेश कुटे हे विशेषतः बीड जिल्ह्यातील आहेत. सुरेश कुटे हे अगदी सात आठ वर्षापूर्वी कुठल्या तरी एखाद्या कापडाच्या दुकानावरती स्वतः काम करत होते. तिथून त्यांनी ज्ञानराधा ही पतसंस्था सुरू केली, ज्याच्या ज्याला भरघोस प्रतिसाद पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये मिळाला. एक आर्थिक <coughs> बेस तयार झाला. आर्थिक बेस तयार झाल्यानंतर त्यांनी काही उद्योग सुरू करण्यास सुरुवात केली. त्यातला प्रमुख उद्योग होता तिरुमला ऑइल. तर तिरुमला ऑइल हे द कुटे ग्रुपचं म्हणजे सुरेशराव कुटे यांचं उत्पादन आहे आणि तिरुमला ऑइल याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हे ऑइल संपूर्ण देशात विकलं जात आहे, संपूर्ण देशामध्ये याचे ग्राहक आहेत. खरं म्हणजे ही गोष्ट आपल्याला माहीत असायला पाहिजे. तिरुमला ऑइलने अदानी यांचं जे फॉर्च्युनर ऑइल आहे त्याला टप दिलं किंवा त्यांच्या ऑइलची विक्री जी आहे तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न ही तिरुमला ऑइल करत आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. अदानी हे नाव फार मोठं आहे, जागतिक स्तरावरती आहे आणि जागतिक स्तरावर ज्या श्रीमंतांच्या यादीमध्ये सुद्धा त्यांचं नाव अनेक वेळा आलेलं आहे. अशा पद्धतीच्या एखाद्या व्यक्तीच्या उत्पन्नाला टप देणं ही काही लहान गोष्ट नाही, ही काही छोटी गोष्ट नाही, ही फार मोठी गोष्ट आहे आणि ह्या सगळा प्रकार आपण समजून घेणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
तर तिरुमला ऑइलने अदानींच्या फॉर्च्यून ऑइलला किंवा फूड ऑइल आपण जे खाद्यतेल म्हणतो त्याला टक्कर दिलेली आहे आणि महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून ते हद्दपारही झालेलं आहे. आणि आपण बराच वेळ बघतो की अनेक दुकानदारसुद्धा आपल्याला तिरुमला ऑइल देतात, अर्थात जे घ्यायचं आहे ते आपण घेऊ शकतो. तर या ऑइलने <clears throat> अशा पद्धतीने इतिहास घडवलेला आहे. एवढा मोठा उद्योग सुरेश कुटेंनी कुटेंनी उभारलेला आहे, ज्याचं उत्पादन विशेषतः बीडमध्ये आणि काही प्लांट त्यांचे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. या दोन ठिकाणावरून याचं उत्पादन सुरू आहे, ज्यामध्ये हजारो लोक नोकरीला आहेत. मला माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस हजार लोकांपेक्षाही जास्त रोजगारां रोजगार सुरेश कुटेंनी उपलब्ध करून दिलेला आहे, जो बीडसाठी फार मोठी गोष्ट आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये याचं विश्लेषण केलेलं आहे. बीड हा दुष्काळी भाग आहे, जिथं पावसाचं कुठलीही शक्यता नसते, शेतीचं कुठलंही उत्पादन या ठिकाणी नीटनेटकं होत नाही. अशा पद्धतीच्या जिल्ह्यामध्ये उद्योग येणं हे फार गरजेचं होतं, जे सुरेश कुटे यांनी करून दाखवलं आणि खूप चांगले उद्योग त्यांनी या जिल्ह्याला दिलेले आहेत, एक रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तीस चाळीस हजार लोक जर असतील तर त्यांच्या कुटुंबाचा विचार करता प्रत्येक कुटुंबात जर पाच पाच लोक आपण जर पकडली तर फार मोठ्या प्रमाणातील लोकांना एक सुखी आनंदी जीवन देण्याचा प्रयत्न सुरेश कुटे यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचबरोबर सुरेश कुटे यांचं दुसरं उत्पादन आहे तिरुमला पशुखाद्य, जे पेंडीचं उत्पादन ते करतात. नाना पाटेकर त्याची जाहिरात करतात, त्याची जाहिरात आपण अनेक वेळा बघितलेली आहे. The Kute group या पद्धतीचा लोगो आणि त्या माध्यमातून ती जाहिरात होते. आणि हे सुद्धा पशुखाद्यसुद्धा देशामध्ये विकलं जात आहे, त्याचंसुद्धा आर्थिक उलाढाल फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ते उत्पादनसुद्धा याच मराठवाड्यामधून होत आहे. हे सुद्धा फार विशेष आहे, हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आणि आज जर सुरेश कुटे एवढ्या मोठ्या प्रमाणावर अगदी सात आठ वर्षात उद्योग एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणत आहेत, उद्योगांची भरभराट एवढी मोठ्या प्रमाणात होत आहे, तर येणाऱ्या काळात हे किती मोठं स्वरूप घेऊ शकतं आणि किती लाख लोकांना रोजगार मिळू शकतो याचासुद्धा विचार अतिशय गांभीर्यपूर्वक महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने करणं आवश्यक आहे. मग ते राजकीय व्यक्ती असोत किंवा <clears throat> काही अभ्यासक असोत किंवा काही अर्थशास्त्रज्ञ असोत, या सर्वांनी याचा विचार करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं एक त्यांचं उत्पादन आहे तिरुमला हेअर ऑइल, म्हणजे केसांना लावायचं ऑइल, जे आपण पॅराशूट वापरतो. गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकांपासून पॅराशूटला कुणीही टक्कर दिलेली नाही. पॅराशूट निर्विवाद आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे अगदी खेडोपाडी, अगदी शहरात प्रत्येक घरामध्ये ते काही थोडीशी ऑइल जर सोडून दिली, जी हेअर ऑइल्स विशेषतः ते ट्रीटमेंट म्हणून काही वापरतात किंवा काही महिला भगिनी वापरत असतील, परंतु इतर सर्वसामान्य लोक कुठलं वापरतात तर ते पॅराशूट वापरतात आणि पॅराशूटला टक्कर देण्याची ताकद सुरेश कुटेंच्या एका उत्पादनामध्ये होती आणि ते तिरुमला हेअर ऑइल हे सुद्धा एक विशेष उत्पादन आणि विशेष उत्पन्न सुरेश कुटेंनी केलं आणि सुरेश कुटेंनी त्याचा प्रचार आणि प्रसारसुद्धा फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आणि पॅराशूटला आत्ता एकमेव प्रतिस्पर्धी म्हणून तिरुमला हेअर ऑइल पुढे येत आहे, हे सुद्धा विशेष आहे. म्हणजे भविष्यामध्ये हा सुद्धा फार मोठा उद्योग उभारू शकतो, तो भरारी घेऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांना रोजगार मिळू शकतो. जे आपण बोंब उठवतो की अनेक महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जात आहेत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत, परंतु एक उद्योजक असाही आहे जो महाराष्ट्रात उद्योग निर्माण करत आहे, त्याच्याकडे मात्र आपलं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, महाराष्ट्राचंही पूर्ण दुर्लक्ष आहे, देशाचंही पूर्ण दुर्लक्ष आहे. अशा उद्योजकाला राजकीय पातळीवरून, सरकारी पातळीवरून फार मोठी मदत होणं आवश्यक होतं, जे झालेलं नाही. <clears throat> त्यानंतर तिरुमलाचं अजून एक उत्पादन आहे, तिरुमला मिल्क प्रॉडक्ट्स. तर तिरुमलाचं दूध आहे, तिरुमलाचं श्रीखंड आहे, दही आहे किंवा दुधाचे जे इतर काही प्रॉडक्ट असतात अशा पद्धतीचेही प्रॉडक्ट्स तिरुमलाचे आहेत. आणि विशेषतः हे प्रॉडक्ट महारा मराठवाड्याच्या बाहेर आहेत, जे पश्चिम महाराष्ट्रात आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की तिथल्याही लोकांना रोजगार देण्याचं काम सुरेश कुटे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मी जे पुन्हा पुन्हा असं सांगत आहे की हे सुरेश कुटे हे नाव फक्त बीडपुरतं मर्यादित नाही, हे नाव मराठवाडापुरतं मर्यादित नाही, तर हे नाव संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यांचे जे उद्योग ते ज्या पद्धतीनं ते सुरू करत आहेत किंवा ते यशस्वी करून दाखवत आहेत, ही गोष्ट फार मोठी आहे, फार वेगळी आहे, महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्रासाठीही ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रासाठी रोजगार निर्मितीसाठी ही हे नाव फार महत्त्वाचं आहे, त्यांना सहकार्य होणं हे फार गरजेचं आहे. अर्थात मी व्हिडिओच्या शेवटी अगदी थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहे की सुरेश कुटेंची ज्ञानराधा ही जी पतसंस्था आहे त्याच्यामध्ये लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, ते पैसे देऊ नका अशा पद्धतीचा एकही वाक्य, एकही शब्द मी वापरलेला नाही किंवा त्या पद्धतीचं समर्थन मी अजिबात करणार नाही. त्यांनी ते पैसे दिले पाहिजेत का, तर हो, शंभर टक्के दिले पाहिजेत. गोरगरिबांचा एक एक रुपयासुद्धा त्यांनी तो दिला पाहिजे, तो वेळेत दिला पाहिजे, जितकं लवकर शक्य असेल तितक्या लवकर तो दिला गेला पाहिजे. परंतु त्याच्या पलीकडेही जाऊन सुरेश कुटे आणि त्यांचा जो उद्योग समूह आहे यालासुद्धा आपल्या सगळ्यांनी सपोर्ट करणं हे सुद्धा गरजेचं आहे. हा वेगळा मुद्दा मी या ठिकाणी मांडला. तो जर आपला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.